न्याय मिळत नसल्याने पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानाबाहेर सामाजिक कार्यकर्त्यांचे आंदोलन. हिंगोली जीवघेणा हल्ला प्रकरणात पोलीस तपास करत नसल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षकांच्या घरापुढे कुटुंबासह आंदोलन सुरू केले आहे. यावेळी पोलिसांनी सामाजिक कार्यकर्ते विजय राऊत यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रचंड राडा झाला आहे. मागील वर्षभरात विजय राऊत यांच्यावर 3 वेळा जीवघेणे हल्ला झाला आहे. यामध्ये त्यांच्या हाताला व पायाला फ्रॅक्चर देखील झाले होते. या प्रकरणात हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांनी या गुन्ह्याचा अद्यापपर्यंत तपास लावता आला नसल्याने विजय राऊत यांनी पोलिसांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत आपल्या वयोवृद्ध आईवडिलासह लहान चिमुकल्यांना घेऊन हिंगोलीच्या पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या घरापुढे उपोषण सुरू केले आहे. दरम्यान या प्रकारामुळे पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानाबाहेर मोठी गर्दी झाली होती. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
त्यानंतर आज तोंड उघडत आहे. 5 महिन्यापासून अन्याय सहन करत आहे आणि याला जबाबदार हिंगोली पोलिसाची LCB team, नमूद केलेले 4 नाव हेच आहेत. म्हणून मी आज रोजी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं आहे. माझे 2 मुलं याची मागच्या 2 महिन्यापासून शाळा बंद आहे. हे हिंगोली शहर सोडण्याची मला वेळ आली आहे आणि हिंगोलीमध्ये मला पाकिस्तान दिसत आहे. याचं कारण SP आणि त्यांची ही टीम हेच आहेत.